मॅगी. मी येते जाऊन. हाय कर लालू.
माणिक पवार करतायत ना, त्यांना सांगायच्या कमेंट करायला. लाल्या गोल्या.
ए गपरे, कोणी नाही म्हणायचं तसं. सिद्धी आहे माझी ती. खावा तुम्ही आणि हसू भांडे घासून घ्या.
हो.
गाडीत चावी कुठे? मी आले बाजार घेऊन, मग आल्यावर आईला सोडायला जाते. आई म्हणते ना, तुम्ही तुम्ही बाहेर गेले की आई काय म्हणते, कुलूप लावून निघून जाते. अयो, चावी पडली खाली झाड. बघा बाबा मग. नमस्कार, शुभ संध्याकाळ. काही नाही, पोरग दिलेली पाठवले दळण आणायला. पोरांना चहा करायचा आहे. मग सिद्धी आणि हा चहा ठेवलाय. देवबत्ती पण करायची आहे. देवाचं तेल संपलंय ना, आज किटलीतलंच तेल देवाला. स्वामी ओम श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे देवबत्ती झालेली आहे. शुभम करोती म्हणून झालेली आहे.
चहा पण आहे.
मी रोज सकाळ संध्याकाळी कापूर जाळत असते. बरं असतं, शुभ असतं जरा घरात, बरं वाटतं, वातावरण चांगलं राहतं. चहा प्यायला बोलवा जरा.
या.
कुठं?
चहा प्यायला.
होय का? हो का सिद्धी? आमची सिद्धी लाजायलाच लागली बाई.
लाल्या गोल्या.
काही नाही म्हणावं.
माणिक पवार.
शंभू दादा, शांत बस. मग मोठ्या माणसाची जरा व्यवस्थित बोलावं दादू.
ते पण अशी उठ.
बघतात ते आपले व्हिडिओ. ही भाजीपाला आणलाय मी मागाशी असा.
देखील ग.
गप्पा बसा रे, भांडणं करू नका. इथंच खेळा दारात. जरा टेरेसवर जाऊन येते. होता आपला सकाळी दिलेला सगळा. देऊन टाकला तो पुष्टा. जिना थोडा मोकळा मोकळा झाला. अगं बाई, कपडे नेलेत माझ्या दोन्ही काढून. पाटलांचे कपडे धुतले होते मग अशी ना, पांढरे कपडे भिजत घातले होते गरम पाण्यात. कसं दिसतंय आमच्या इथं वातावरण? कसे थंड गार गार. थोडीशी ओली आहेत कपडे अजून.
पांढरीच होते. म्हटलं वाळल्या शर्ट इस्त्री करायच्या संध्याकाळी. इस्त्री पण असती घरीच, पण बरं पडतं इस्त्री करून ठेवलं म्हणजे टेन्शन नाही राहत आठवडाभर. छान असं वातावरण झालं. आज काही एवढी थंडी नाही आहे, पण चांगलं झालंय वातावरण. चाललंय काहीतरी चाललंय. हा हा हा, मस्त वाटतं ना. झाला चहा. या चहा घ्यायला सगळेजण. हे शंभू, शंभू, चहा घे चहा. हे झालेलं आहे. <laughs> होय आलं.
तुझं फुल एक शिवमकडे, शिवमकडे एक फुल आहे बघा.
हा ना.
कसलं पंखाचं का?
हा, नाही नाही, कसलं रे?
प्लास्टिकचं तसलं खाली लाल आहे.
बॅडमिंटन आणले खेळायला, लेकराला बोलावले आणि फुलासाठी भांडणं चालू आहेत. फुल ठीक आहे ते. हा, नाच की, नाच की.
काय झालं? मुलगी म्हणायचं नाचतोय की.
येऊ दे की अंगात येऊ दे. तर काही नाही, संध्याकाळच्या स्वयंपाकाचा मेनू ठरलाय. तर मेनू आहे फ्लावर वाटाणा बटाटा मिक्स भाजी, मसाले भात. हे त्याचं कांदा टोमॅटो, कांदा फ्लावरच्या भाजीचा, बटाटा टोमॅटो मसाले भातच. ह्याच्यात कांदा टाकलाय परतायला छानपैकी. इकडं पाणी गरम केलं, पटकन भात होतो. अशा प्रकारे स्वयंपाकाची तयारी चालली आहे. आता कशी पंचायत आहे, पोरं बाहेर खेळत होते, मोबाईल धरायला कोण नाहीये, स्वयंपाक पण करायचा आहे. चला जसं येईल तसं, आहे की नाही. तर झाली भाजी, मसाले भात पण ते कुकर गरम असल्यामुळं झाकण नाही काढता येते. ही अशी फ्लावर वाटाण्याची भाजी शिजती आहे अजून. आणि चपात्या करायच्या, चपात्या करायच्या, चपात्या. आणि पोरांचं काय चाललं, कसला विषय चाललाय आता. कोणी कोणी काय काय खाल्लं? तिघ जण बोलले.
मी माझं काहीच नाही.
अरे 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 अरे. बरं जाऊ द्या, चला. टाइम प्लीज, सगळ्याला माफ, काही नाही होत.
टॅबलेट छूट.
सुबी लागली कुणाला तर जावा, दोघा तिघांना संघ घेऊन जात जावा. काय खायची तर किती बाई. गप्प बसा. आज क्लासला सुट्टी आहे ना, म्हणून धिंगाणा चाललाय यांचा. चला तर मग बाय सगळ्यांना.